हा? अरे बाबा, ओ, अरे, ऐक रे. हा.
बायको शिका तुने, हा?
बायको आहे का तुने? बघ. बायको आहे का मी तुला काय? कांदार. ए, तुला कांदार, कांदार, बस खाले, बस. खाले बटा. बस, बस. सांग रे, अरे, बोलत जा रे तू, सांगत जा त्याले, हा? बायका आहेत का म्हणा आम्ही, हा?
आम्ही काय, काय?
ओ, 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 बायका आहेत का म्हणा तुना वाल्या?
आम्ही बायका आहेत का तुना वाल्या?
नाही हो. मन बाईनी मन भानगड चालू होती ना, मन बाई बाहेर चालू होती का ती उनी बुवा असं वाटलं होतं मला.
पहिले याने आवाज देना, हाई लगननी, हाई मोतीरनी, हाई गंधोरानी, आणि मी लफडानी.
लफडानी.
नाही रे, फेल येती.
फेल येती. हाव शहाणा, तो देड शहाणा.
आबा तुम्ही?
हा?
आता कसं गावना तुम्ही?
वयक रे, आमले वयक रे, वयक रे. हा?
आजी वयक तुमले मी.
वयक ना?
हा? हा. मला सगळ्यांनीच भाऊ तुम्ही.
हो, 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 हो. जीस भाऊ.
हा, जीस भाऊ. येन म्हणणं उमी. येन म्हणणं तुम्ही. तुम्ही. येन म्हणणं सोनी.
सोनी.
तुम म्हणणं गोमी.
गोमी.
मन म्हणणं तुम्ही.
तुम्ही.
पाटे पाटल्या.
हा, पाच बहिणी.
माले दिलं होत्या.
तुले दिलं होत्या. तुले दिलं होत्या का? तुले दिलं होत्या का? मालेगावला दिलं होत्या.
मालेगावला दिलं होत्या. आणि पोळ्यान दिन मला राखी बांधायला होत्या.
हा, ओ म्हणा बापरे. पोळ्याना टाइम राखी बांधतात का? का रे?
मला माहिती.
कवा होतास? कवा होतास?
पोळ्याना दिन नाही राखी बांधतात.
कवाय मग?
मला माहिती.
कवाय?
एवढा आरा का बरं मला?
अरे मग कवाय होतास सांग ना, कवाय राखी बांधतात? फालतू बोलत आहे ना.
बोल ना, बोल पटकन. बोल. अरे बोल ना.
कवाय?
अरे बोल ना.
पोळ्यान दिवस नाही.
कवाय वाजत भाऊ?
गुढी पाडवानी.
दोन्ही मायना सुटेल पांजऱ्यातून.
गुढी पाडवा दिन राखी बांधतात. कप्तान मायनी गुढी उभी करणे का?
अरे ववळतस कवाय?
मला माहिती.
कवाय?
हाव नादान आहे.
असं?
पण माहिती नाही. मला माहिती आहे. होईना दिन.
हा, होईना दिन. होईले साता होईना ना.
होईना दिन. होईले सात फेरे मारले हो आणि एका लात मध्ये होई मला देव.
ओ, मला माहित नाही. राखी काय बांधतात?
काय?
पोयाना दिन.
हा, पोयाना दिन रे, गंधा पटक ना. अरे, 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 पोयाना दिवस. हा. मला माहिती आहे.
काय?
हा?
काय?
कवाय?
हा?
सांगू तुले?
सांग ना.
आखाजीना दिवस.
आखाजीना दिवस. तर राखी बांधतात. तर तू मायने घागर भरली आहे. मला माहिती आहे.
कवाय बांधतात?
काय बांधतात?
कवाय?
हो, येडा, हो बी सात पटेडा, हो सगेले. मला माहिती आहे.